मित्रांनो, पुढील व्यक्ती आहे शिवा काशीद. शिवाजी महाराज हे जेव्हा पन्हाळ्याच्या वेढ्यातून निघाले त्यावेळी शिवाजी महाराजांनी एक वेगळी अशी एक युक्ती अवलंबण्याचं ठरवलं होतं की आपल्या पन्हाळ्याचे जे कोणी तिथले किल्लेदार जे सैनिक वगैरे होते त्यामध्ये शिवा काशीद होते. शिवा काशीदांची अंगकाठी, चेहरेपट्टी काहीशी शिवाजी महाराजांसारखी होती. त्यामुळे शिवा काशीद यांना शिवाजी महाराजांचा पेहराव करून सिद्धी जोहरसोबत खलबतं करण्यासाठी पाठवणं, सिद्धी जोहर जे काही सांगेल ते सगळं मान्य करा आणि पुन्हा तुम्ही गडावरती या असं शिवाजी महाराजांनी शिवा काशीदांना सांगितलं होतं. आणि जेणेकरून सिद्धी जोहरचं जे सैन्य आहे ते थोडं गाफील राहील, चला शिवाजी आपल्या ताब्यात आला आहे, शिवाजी आता तह करायला तयार आहे, त्यामुळे सिद्धीचा जो वेढा आहे तो थोडासा ढिला पडेल, सिद्धी जोहरचं जे सैन्य आहे ते गाफील राहील आणि त्या गाफीलपणाचा फायदा उठून आपण या वेढ्यातून निसटून जाऊ. ही शिवाजी महाराजांची ही युक्ती होती. त्या युक्तीमध्ये शिवाजी महाराज काही अंशी यशस्वी पण झाले. मात्र एक दुर्दैवाची गोष्ट की शिवा काशीदांची ओळख मात्र तिथं पटली गेली. शिवा काशीद हे खरे शिवाजी महाराज नसून शिवाजी महाराजांचे एक तोतया किंवा शिवाजी महाराजांसारखे दिसणारे एक व्यक्ती आहेत हे तिथं समजलं आणि तिथं शिवा काशीद यांना मारून मारण्यात आलं. आणि ह्या शिवा काशीद यांची समाधी पन्हाळगड किल्ल्याच्या पायथ्याला Nebapur या गाव आहे. आता आपण जेव्हा पन्हाळा किल्ल्यावरती जातो घाट रस्त्याने, जो काही डांबरी रस्ता झालेला आहे, घाट रस्ता वरे ओलांडल्यावरती जी काही शेवटची जी चढण येते जेव्हा आपण पन्हाळा किल्ल्यामध्ये आपण प्रवेश करतो त्याच्या अलीकडं एक उजव्या बाजूला बोर्ड लावलेला आहे शिवा काशीद यांच्या समाधी. ते थोड्याफार पायऱ्या उतरून खाली आपण जाऊन या शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन आपण घेऊ शकतो. शिवाजी महाराज म्हणून आपल्याला जरी जगता आलं नाही तरी हा माणूस शिवाजी महाराज म्हणून मेला होता आणि हसत हसत आपले शिवाजीराजे सुखरूप राहावेत म्हणून हसत हसत मृत्यूच्या पालखीत बसलेला हा माणूस आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा तुम्ही पन्हाळा किल्ल्यावरती भेट द्याल त्यावेळी शिवा काशीद यांच्या देखील समाधीस्थळाला तुम्ही अवश्य भेट द्या.